काटोलची ही लढाई प्रतिष्ठेची केली गेली होती. आशिष देशमुख यांनी ही लढाई प्रतिष्ठेची केली होती, पण त्यात त्यांना यश आलेलं नाही आहे. आपण बघतोय सध्या विदर्भामधल्या ही परिस्थिती आहे. चौथा टप्पा या नगरपालिका निवडणुकांचा. या चौथ्या टप्प्यामध्ये अकरा नगरपालिका होत्या, त्यात कोणी कुठे बाजी मारली आहे यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया. सुरुवात आपण उमरेडपासून करूयात. बघा, उमरेडमध्ये पंचवीस जागा होत्या, एकोणीस जागा भाजपने जिंकल्या, काँग्रेसला सहा जागा आणि भाजपच्याच विजयालक्ष्मी भदौरिया या नगराध्यक्ष झालेले आहेत. पुढचा निकाल बघा, काटोलचा तेवीस जागा, विदर्भ माझा पक्षाला अठरा जागा, शेकाप आठ आणि भाजपला आठ अशा जागा मिळालेल्या आहेत. विदर्भ माझा पक्षाच्या वैशाली ठाकूर या नगराध्यक्ष झालेल्या आहेत. पुढचा निकाल कळमेश्वरचा, सतरा जागा एकूण आहेत, भाजपला पाच, शिवसेना दोन, काँग्रेस आठ आणि राष्ट्रवादी दोन, पण भाजपचेच नगराध्यक्ष झालेले आहेत. पहिल्या फेरीपासून आत्तापर्यंत ही गोष्ट महत्त्वाची राहिलेली आहे. पहिल्या टप्प्यापासून आत्तापर्यंत भाजपच्या उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाच्या जागा जिंकलेल्या आहेत. सगळ्यात जास्त नगराध्यक्ष कोणाचे असतील तर ते भाजपचे आहेत आणि यावेळेस सुद्धा आपल्याला तेच बघायला मिळालं. पुढचा निकाल बघा, रामटेकचा निकाल आहे, सतरा जागा एकूण आहेत, तेरा भाजपने जिंकलेल्या आहेत, दोन सेना, दोन काँग्रेस आणि दिलीप देशमुख हे भाजपचे नगराध्यक्ष झालेले आहेत. पुढचा निकाल नरखेडचा आहे, सतरा जागा, राष्ट्रवादी आठ, शिवसेना तीन, नगरविकास आघाडी पाच आणि अपक्षांना एक, पण नगरविकास आघाडीचे अभिजित गुप्ता हे नगराध्यक्ष झाले. खापाचा निकाल बघा, सतरा जागा आहेत, पंधरा भाजपला मिळाल्या आहेत, एक काँग्रेस, एक अपक्ष आणि भाजपच्या प्रियांका मोहिते या नगराध्यक्ष झाल्या आहेत. त्यानंतर सावनेरचा निकाल बघा, वीस जागा आहेत, चौदा भाजप, सहा काँग्रेस आणि रेखा मोवाडे या भाजपच्या नगराध्यक्ष. सावनेरनंतर पुढे जाऊयात कामठी. कामठीमध्ये एकूण आठ जागा आहेत, काँग्रेस चार, सेना एक, भाजप, बसप, अपक्ष प्रत्येकी एक एक जागा आणि शहाजहान शफात हे काँग्रेसचे नगराध्यक्ष आहेत. तिरोड्याचा निकाल, सतरापैकी सात जागा या भाजप सेना युतीला मिळालेल्या आहेत, नऊ जागा राष्ट्रवादीला आहेत तर एक जागा अपक्ष आहेत आणि सोनाली देशपांडे भाजपच्या या नगराध्यक्ष झाल्या आहेत. नंतर मोहपाचा निकाल आपण बघतोय, एकूण सतरा जागा आहेत, काँग्रेसला दहा जागा मिळालेल्या आहेत, भाजप पाच, सेना दोन आणि काँग्रेसच्या शोभा कौटकर या नगराध्यक्ष झाल्या आहेत. आणि सगळ्यात शेवटचा निकाल हा गोंदियाचा आहे, एकूण बेचाळीस जागा आहेत, अठरा भाजप, सात राष्ट्रवादी, पाच बसप, नऊ काँग्रेस, दोन सेना आणि एक जागा अपक्ष. अशोक इंगळे हे भाजपचे नगराध्यक्ष झालेले आहेत.